हरी माऊली.
जय हरी.
आता आपला जो मुक्काम आहे, कसं आहे मुक्कामाचं नियोजन आपल्या?
आजच्या मुक्कामाचं नियोजन असे, आपण सकाळी श्री क्षेत्र साकत येथून प्रस्थान करीत आहोत आणि बनपिंपरी इथे आपल्या सायंकाळचा विसावा आहे. रात्रीचा.
बर बर बर.
दुपारचं जेवण रुई 36 इथे आहे.
अच्छा, साधारणतः किती किलोमीटरचा प्रवास आहे आपला आजचा हा?
साधारणतः सकाळ सत्र आणि दुपार सत्र, सायंकाळ सत्र मिळून 16-17 किलोमीटर आहे सर्व.
अच्छा, 1620च्या आत आहे. तर माऊली, आपल्या या प्रवासाची आजची सुरुवात आपल्या साकत इथून होते.
साकत येथून.
आणि आपण इथून प्रस्थान करून बनपिंपरी असं पंढरपूरच्या दिशेने जाणार जे आपलं पुढचा मुक्काम आहे, तर त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. जय हरी. जय हरी माऊली. आता इथं जवळच हा पहिला जो आपला आपण जे मुक्कामाच्या ठिकाणावरून निघालो, तर तिथे पुढे आल्यावर वाटेफळ म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये पालखी त्या ठिकाणी गेली आणि आपण आता आपल्या जेवणाच्या ठिकाणी रुई 36 हे जे गाव आहे, तर इथे एक आपले विश्वस्त आहेत, तर त्या विश्वस्तांकडे आपण आता सध्या जेवणासाठी जात आहोत. तर रस्त्याने पालखी आता आपली थोडीशी मागे, पण आपण पुन्हा एकदा जेवण वगैरे झालं आपलं, तर इथं आपण पालखीला त्या ठिकाणी ह्या जो पालखीचा जो मार्ग आहे त्या मार्गामध्ये पालखीला आपण परत जॉईन होऊ, पालखीमध्ये समाविष्ट होऊ आणि तिथून पुढे आपण परत मार्गक्रमण करू. जय हरी. आज काय आहे जेवायला, काय आज? हां हां हां, बर, अजून? हां, बर बर, अरे वा, छान. हा काय लिंबू कांदा. हा का? आज जेवण जोरात आहे बुवा एकदम. हा काय रे माऊली, नुकतंच आपण आता आपलं दुपारचं जेवण पूर्ण करून इथं रुई 36 म्हणून गाव आहे, तर इथं हायवेला आपण थांबलेलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कडक ऊन या ठिकाणी पडलेलं आहे, तरी पण आपले सगळे वारकरी रस्त्यावरती असं निवांत बसले, कोणी भजन म्हणतंय, कोणी गवळण म्हणतंय आणि आता देवाचं नामस्मरण करत त्या ठिकाणी सगळे वारकरी निवांत बसून पंढरपूरच्या विठुरायाचं त्या ठिकाणी नामस्मरण आपण करत आहे.
घ्या, हा लय महत्वाची, बाजूला व्हा, लांब व्हा, लांब व्हा. घ्या घ्या, मग घ्या ना.
कोणतं चॅनल आहे?
लिंक देतो मी, थांबा.
माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला ग बाई माठ फोडीला, माठ फोडीला ग बाई माठ फोडीला.
तुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा, तुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
पहिल्या दिवशी मी ग बाई घेऊन गेले ताक.
पहिल्या दिवशी घेऊन बाई घेऊन गेले ताक.
नंदाच्या कानाने मला मारली ग हाक.
नंदाच्या कानाने बाई मारली ग हाक.
आज तुम्ही बाई नवा हा पाहिला, आज तुम्ही बाई नवा हा पाहिला, तुम्ही बाई नवा हा पाहिला, आज तुम्ही बाई नवा हा पाहिला, आज तुम्ही बाई नवा हा पाहिला. किती हौसेन हौसेन नेसावया, किती हौसेन हौसेन नेसावया, काय करावे बाई हरीला, काय करावे बाई हरीला, हरीला हरीला. शालू माझा रंगान भिजला, शालू माझा रंगान भिजला भिजला, शालू माझा.
जय हरी माऊली. आज आपला जो बनपिंपरीचा जो मुक्काम आहे, तर या मुक्कामाच्या जवळच एक खूप मोठा असा एका शेतकऱ्याचं जे घर आहे, तर त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचे आपण ज्याला टांगा बैलगाडा शर्यतीचे बैल तसेच घोडे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण त्या फार्म हाऊसला जस्ट आता इतक्यातच भेट देण्यासाठी आपण आलेलो आहे आणि आपण बघू शकतो इथं की इथं सर्व प्रकारचे जे पंढरपुरी खिलार जातीचे जे बैल आहे, तर सगळे इथं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे की जे फक्त आणि फक्त आपला बैलगाडा शर्यत या शर्यतीसाठी ते वापरले जातात.
ती मारीत नाही, तिला व्यापारी.
यसनी पाहिलं ना.
सर्वत्र पंढरपुरी खिलारी अतिशय उत्कृष्ट अशा जातीच्या गायी, तसेच घोडे या फार्ममध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची देखरेख वगैरे केली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा खूप मोठा फार्म त्या ठिकाणी आहे. आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फार्मची जी व्यवस्था आहे ही देखील अतिशय उत्तम पद्धतीने व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
आता हा जो फार्म आहे इथे खूप चांगल्या प्रकारे तुमच्याकडे बैल आणि घोडे देखील बघितले, शिवाय गायी आहे चांगल्या पंढरपुरी केला, बरोबर ना?
आहेत ना सगळे. हो.
जनावरं पण एकदम चांगल्या चांगल्या प्रतीचे जनावरं त्या ठिकाणी अवेलेबल आहे तुमच्याकडं. तर मला सांगा, यांची देखरेख तुम्ही कशी करता?
कशी म्हणजे ते चारा पाणी खुराक सकाळ संध्याकाळ.
हां. अच्छा.
हो.
बरं बरं बरं. ठीक. साधारणतः एका बैलाला किती लागतं खुराक, चारा वगैरे कसं?
काय चारा एक टब भरून लागतो एक 5-6 किलो आणि खुराक असतो 2-3 किलो.
हां हां. बरं बरं. खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
आपलं उडीद डाळ असते, कणिक असतं, पेंड असं.
बरं. अच्छा. बरं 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 बरं. अच्छा, म्हणजे जेवणाची पण त्यांचं एकदम उत्कृष्ट, म्हणून तेवढे भारी ते दिसत आहे, बरोबर ना?
हो तेच ना ते.
<laughs> आणि यांचा वापर तुम्ही कुठं कुठं करता?
नाही, आमचे शौक म्हणून ठेवला आम्ही कधीमध्ये.
हा का?
हा.
असं बैलगाडा वगैरे?
नाही नाही, बैलगाडा नाही नेत.
नाही का?
नाही नाही.
बैलगाडा वगैरे काहीच नाही?
नाही नाही, काहीच नाही.
बरं बरं. मग यांचा वापर काय फक्त?
शो आपलं गाडी बैलाला कधी मध्ये झोपायचे शो म्हणून.
हां. अच्छा, इकडं म्हणजे देवाची पालखी वगैरे जर असेल तरच.
हा शौक म्हणून हा.
हा का?
शौक.
अच्छा, हे फक्त शौक म्हणून एवढं.
हो.
बापरे! आले फार का मोठा कारभार आहे म्हणजे मग.
हम्म.
<laughs> नाही, आणि क्वालिटी पण एकदम सुंदर आहे.
हो आहे ना.
आणि यांची पूर्ण देखरेख फक्त तुम्हीच करता तिथं?
हा मीच करतो सर.
हा ना? आणि आजारी वगैरे जर पडले तर कसं?
काय ते डॉक्टर बोलवतो आपण.
अच्छा, इथल्या इथे लोकल जे तुमच्याकडे डॉक्टर आहेत तर ते याची सगळी देखरेख करायला बघत असतील, बरोबर ना?
हा. सगळं हा शक्यतो आजारी नाही पडत.
आणि नाही ना?
नाही.
आणि जे घोडे वगैरे ठेवले त्यांचं कसं नियोजन असतं?
हे प्रदर्शनसाठी आपले शोसाठी फक्त.
हा का? ती घोडे पण प्रदर्शनासाठीच आहे?
हो बाहेर घेऊन जात असतो आपण.
बरं बरं बरं. पूर्ण म्हणजे इथून लांबपर्यंत जिथं जिथं.
हम्म. पंजाब, राजस्थान, हरियाणा इकडे जातो घेऊन.
हां. बापरे!
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा.
शोचे घोडे आहेत.
टोटल शोचे घोडे बा सगळे.
हो.
अच्छा.
बैल शोचेच आहे.
सगळं सगळं यांचं टोटल गोष्टी सगळ्यासाठी शोसाठी.
हो.
ठीक आहे. जय हरी.
जे.
अतिशय उत्कृष्ट प्रकारचे जातवान घोडे त्या ठिकाणी या इथल्या ज्या फार्मवर आहे. तर अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट जनावरं त्या ठिकाणी इथे आपल्याला बघायला मिळतात. जनावरं पण अतिशय चांगल्या प्रतीचे जनावरं त्या ठिकाणी इथे उपलब्ध आहेत.